पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या आहेत की अ, पक्षांना जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि अ, त्या अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि अ, म- आ- त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेलं आहे की दोन तीन दिवसात जनसामान्य मा माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे.
गेले साडेसात वर्ष आपण होता नगराध्यक्ष, आता पुन्हा आपण इच्छुक आहात, तर काय वाटतं, संधी मिळेल, पक्ष संधी देईल असं वाटतं?
अ, नक- नक्कीच मला असं वाटतंय, कारण गेले साडेसात वर्ष आम्हाला भाजपनं अ, ब- शहराच्या विकासासाठी भरपूर निधी आण- दिलेला आहे, कोणताही हात आकडता न घेता, आणि त्याच्याच आधारावर अ, भरपूर शहराची कामंही झालेली आहेत. आणि अ, साडेसात वर्षाचा अनुभव बघता, काम बघता पक्ष मला अ, नक्कीच अ, संधी देईल अशी अपेक्षा आहे.
प्रणिती भालकेंना संधी दिला जाणार ऑपोजिशन असं बोललं जातं, त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं?
आव्हान कोणाचं का वाटावं? आपलं काम अ, बोलणार आहे. माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आत- आजमावण्याची ही संधी आहे. अ, मला माहिती नाही समोरचा विरोधी किती अ, प्रबळ आहे किती नाही. फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आणि आपण कसा लढा द्यायचा, लढायचं तर आहे एवढं निश्चित.
पक्षाने संधी दिली नाही तर अपक्ष राहणार?
नाही, अजून तो विचार नाही.
सपोर्ट करणार का दुसऱ्याला? पक्षाला दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करणार का?
ते ठरवू की आपण आता.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.